आजकालची पोरं थोडी अडचण आली की सगळं संपवायचं ठरवतात. अरे बाळांनो, आयुष्य म्हणजे शेतीसारखं असतं. एकदा दुष्काळ, एकदा पाऊस जास्त, पण आपण शेत सोडतो का?
आई वडिलांनी तुम्हाला घाम गाळून शिकवलं, त्यांची स्वप्न तुम्ही आहात. एक अपयश म्हणजे त्यांचं स्वप्न संपत नाही, ते फक्त थोडं थांबतं एवढंच.
नोकरी मिळाली, जबाबदारी वाढली, पण अडचण आली म्हणजे अंत नाही, ती नवी सुरुवात असते. अडचण सांगायला शिका, लपवू नका.
तुम्ही शिकलेले सुशिक्षित आहात, पण शिक्षणाचा खरा अर्थ तेव्हा कळतो जेव्हा मनातली वादळं तुम्ही हसत पार करता.
अरे, एक पीक नासलं म्हणून शेतकरी शेती सोडतो का? तसंच एक वेळ अपयश आलं तरी आयुष्य सोडायचं नाही रे.
आपल्याला दुःख सांगायला कधीच लाज वाटू नये. मित्र, आई, वडील, कोणाशी तरी बोला. मनातली जखम बोलली की अर्धे ओझं हलकं होतं.
अडचणी म्हणजे त्या आपल्याला कसं जगायचं हे सांगत असतात. त्या आपल्याला जगण्याची, टिकण्याची ताकद देतात. प्रत्येक अपयशानंतर तुम्ही थोडं अधिक मजबूत होता.
जीवनात चढउतार असतात, पण तुमचं अस्तित्वच एखाद्याचा आधार असतं. तुमच्या एका हसण्यात कित्येकांचं दुःख लपलेलं असतं.
शेतातल्या झाडासारखं व्हा. पावसात झुकतं पण तुटत नाही. जीवन असंच असतं, कधी वादळ, कधी ऊन, पण धरून राहा.
माझं एकच सांगणं, आत्महत्या हा उपाय नाही, ती एक चूक आहे. जगून दाखवा, संघर्ष करून दाखवा. तुमचं आयुष्य म्हणजे कुणाचं प्रेरणास्थान बनू शकतं.